आपण पाहत आहात के किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क.
संतोष देशमुख खून प्रकरणी खासदार बजरंग सोनवणे पुन्हा आक्रमक. देशमुख हत्या प्रकरणी आधी तपास फास्ट करा, मग केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा, खासदार बजरंग सोनवणे यांची मागणी. बीडमधील मोर्चात होणार सहभागी. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाला आता सोळा दिवस उलटले असून अद्याप काही आरोपींना अटक केलेली नाही. जे आरोपी खुनात आहेत तेच आरोपी खंडणीत आहेत. या आरोपींचे सी डी आर काढावेत. यात पोलिसांचेही काय लागेबांधे आहेत हे नवीन एस पींनी तपासावे. आता काही पुढारी प्रकरण फास्टट्रॅक कोर्टात चालवा म्हणतात, परंतु हे करण्यासाठी आधी तपास फास्ट करा आणि प्रकरणांच्या खोलात जाऊन सर्व आरोपींना फाशी द्या, अशी मागणी खासदार बजरंग सोनवणे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. दरम्यान दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी बीड येथे होत असलेल्या मोर्चातही आपण सहभागी होत असल्याचे ते म्हणाले. खासदार बजरंग सोनवणे यांच्या पवनसूत या निवासस्थानी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी पुढे बोलताना खासदार बजरंग सोनवणे म्हणाले, जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला आहे. दिनांक नऊ डिसेंबर रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. त्याआधी पवनचक्की परिसरात गार्डला मारहाण केली म्हणून संतोष देशमुख सरपंच या नात्याने त्या ठिकाणी गेले, परंतु हाच राग मनात धरून देशमुख यांची निर्घृण हत्या केली. सदरील भांडणांच्या दिवशी कंपनीचा सुरक्षा गार्ड गुन्हा दाखल करायला गेला होता, परंतु त्याचा पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला नाही. यावेळी पोलिसांना कोणाचा फोन आला, पोलिसांचे कोणासोबत लागेबांधे आहेत याचा तपास झाला पाहिजे. यासाठी या प्रकरणाशी संबंधितांचे कॉल डिटेल्स काढले पाहिजेत. साध्या प्रकरणात पोलीस आरोपी सापडत नसल्यास त्याच्या घरी जाऊन चौकशी करतात, सी डी आर काढतात. लोकसभा निवडणुकीत देखील याच पोलिसांनी सालगडी असल्यासारखे सत्ताधारी मंडळींची कामे केली. आमचे सी डी आर काढले, मग आता सी डी आर का काढले जात नाहीत? गुन्हा घडून सोळा दिवस झाले तरी आरोपीला अटक का केली जात नाही? पोलिसांनी दोन दिवसात आरोपींना अटक करू असे म्हणले होते, परंतु शब्द देऊनही त्यांनी शब्द पाळला नाही. लोकांनी पोलिसांवर विश्वास ठेवला ही काही चूक आहे का? जिल्ह्यात सत्तेचा वापर करून कायदा व सुव्यवस्था बिघडविण्याचे काम सुरू आहे. विधानसभा निवडणुकीत बंदुकीने हवेत गोळीबार करणाऱ्या आरोपींनीच माधव जाधव यांना मारहाण केली. त्यावेळी असलेल्या पोलीस गार्डने गुन्हा का दाखल केला नाही? परळीत यशवंत देशमुख यांच्यावर खोटा गुन्हा कोणी दाखल केला? पाटोद्याचे रामकृष्ण बांगर यांनी त्यांचे काय वाईट केले होते? त्यांचे घर उद्ध्वस्त करण्याचे काम कोणी केले? यामुळे जिल्ह्यात गुन्हेगारीचा कळस झालेला असून देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी आहे.
जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था टिकवण्यासाठी पालकमंत्री चांगला असणे आवश्यक आहे. आता पालकमंत्री कोणाला करायचा हा त्या पक्षाचा प्रश्न आहे, परंतु माझी इच्छा अजित पवार यांनीच पालकमंत्री स्वीकारावे अशी आहे, असे म्हणत दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी आरोपींच्या अटकेसाठी आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी मोर्चा काढण्यात येत आहे. या मोर्चात मी सहभागी होत असून जिल्ह्यातील नागरिकांनीही आपली जबाबदारी आहे या भावनेतून यावे असे आवाहनही यावेळी केले.